राज्य विधिमंडळाच्या अधिवेशनाला तीस जून म्हणजेच आजपासून सुरुवात होणार आहे आणि सध्याचं जे अधिवेशन आहे ते अधिक चर्चेचं मानलं जाणार आहे, कारण राज्यभरात सध्या विविध विषयांना घेऊन सुरू असलेला गदारोळ. खरं तर raj Thackeray यांनी मुलाखतीमध्ये युतीबाबत संकेत दिले होते आणि त्याला लागलीच उत्तर म्हणून uddhav thackeray यांनी सुद्धा पाठिंबा दिला होता आणि हे दोन्ही भाऊ युती करतील असं सगळं संकेत असताना त्या हिंदी सक्ती विरोधात जो काही निर्णय घेण्यात आला होता राज्य सरकारकडून, त्यासाठी दोन्ही भाऊ एकत्र येण्याचं सुद्धा दिसून येत दिसून आलंय. कारण raj Thackeray यांनी पत्रकार परिषद घेत असं सांगितलं होतं की सहा जुलैला रविवारच्या दिवशी आषाढी एकादशी असणार आहे आणि त्याच दिवशी आपण विठ्ठलाला साकडं घालूया की या सरकारला अक्कल दे, आणि असं म्हणत त्यांनी एक मोर्चाची घोषणा केली होती. त्यासोबतच uddhav thackeray यांनी सुद्धा सात जुलै रोजी मोर्चा घेणार असल्याचं सांगितलं होतं. पण नंतर या दोघांमध्ये चर्चा झाली की आषाढी एकादशी असल्याने आपण हा मोर्चा पाच जुलैला घेऊया आणि दोन्ही ह्या ज्या मोर्चाचं नेतृत्व आहे ते दोन्ही भाऊ करतील अशी माहिती सुद्धा संजय राऊत यांच्याकडून देण्यात आली होती. तर raj Thackeray आणि uddhav thackeray यांनी सुद्धा म्हटलंच होतं की marathi माणसासाठी आणि marathi भाषेसाठी आम्ही दोघं एकत्र यायला तयार आहोत. तर हीच जी गोष्ट आहे ती लक्षात घेता हिंदी भाषा सक्ती विरोधात ते एकत्र येण्यास येणार असल्याचे संकेत आपल्याला पाहायला मिळाले. पण अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पत्रकार परिषद घेत हिंदी सक्तीबाबतचा जो जी आर आहे तो रद्द केला. खरं तर काल दुपारी uddhav thackeray गटाकडून राज्यभरामध्ये विविध ठिकाणी हा जी आर जो आहे त्याची प्रतिमात्मक होळी करण्यात आली होती. तो जी आर जो आहे तो जाळून टाकण्यात आला होता आणि त्यामुळे आता ह्या मोर्चाला कोणतं स्वरूप येणार हे याकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष लागलं होतं, कारण संपूर्ण महाराष्ट्रभरातून या मोर्चाची सर्वांनाच उत्सुकता होती. कारण याचा मेन मुद्दा तर हा marathi भाषेसाठीचा जरी असला तरी सुद्धा raj Thackeray आणि uddhav thackeray एकत्र असतील या मोर्चासाठी हा एक महत्त्वाचा मुद्दा मानला जात होता. आणि संदीप देशपांडे यांच्याकडून सुद्धा या मोर्चाला सहभागी होण्यासाठी रेल्वेमधून जात त्याचे जे पत्रक आहे ते वाटप करण्यात आले होते. त्याचं त्याच्यामुळे या मोर्चाकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं असताना मात्र devendra fadnavis यांच्याकडून जी आर रद्द करण्यात आला. आणि आता त्याच भू तीच जी गोष्ट आहे ती लक्षात घेता हा marathi माणसाचा आणि marathi भाषेचा विजय असल्याचं raj Thackeray यांनी म्हटले. आणि यासोबतच uddhav thackeray यांनी असं नमूद केलंय की पाच जुलैला मोर्चा होईल की नाही ते सांगता येत नाही, पण हा जो विजय आहे तो मात्र आम्ही साजरा करणार आहोत. मग ती सभा असेल किंवा छोटासा मोर्चा असेल किंवा कोणत्याही स्वरूपात, पण हा विजय मात्र आम्ही नक्की साजरा करणार असल्याचं uddhav thackeray यांनी म्हटलंय. तर आता अधिवेशनामध्ये नेमक्या कोणकोणत्या मुद्द्यांना घेऊन चर्चा होणार आहे हे सुद्धा पाहणं लक्ष महत्त्वाचं ठरणार आहे. खरं तर हिंदी सक्ती भाषेविरुद्धला मुद्दा तर आहे, शिवाय शेतकऱ्यांचा मुद्दा आहे, त्यासोबतच राज्यभरात जी गुन्हेगारी आहे ती सुद्धा वाढताना पाहायला मिळते. तर आता मागील जे अर्थसंकल्पीय अधिवेशन जे मार्च महिन्यामध्ये घेण्यात आलं होतं त्यामध्ये सामान्य जनतेच्या प्रश्नांना कुठेतरी मागे टाकल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. पण या अधिवेशनामध्ये सामान्य जनतेच्या जे प्रश्न आहेत त्यांना लक्षात घेऊन कोणती ॲक्शन घेतली जाते का, किंवा हिंदी सक्ती विरोधात जर जी आर जरी रद्द करण्यात आला तरी सुद्धा यापुढे अजून कोण कोण काय काय याविषयी बोलतंय याकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष राहिले. तर अधिवेशनाबाबतच्या सर्व अपडेट्स आपण जाणूनच घेणार आहोत आणि त्यासाठी तुम्ही टाईम महाराष्ट्र नक्की पाहत राहा. आपण याबाबतचे सर्व अपडेट्स जाणून घेणार आहोत. कॅमेरा पर्सन अनिकेतसह किशोरी घायवट उबाळे, टाईम महाराष्ट्र, विधान भवन, मुंबई.